हिवाळा म्हटलं की वेगवेगळ्या पालेभाज्या, फळं भरपूर मिळतात. हिवाळा आणि पावसाळा या ऋतूमध्ये अशा वेगवेगळ्या हिरव्या भाज्या, रानभाज्या भरपूर प्रमाणावर मिळतात. त्यातीलच आपण आज चंदन बटव्याची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. नमस्कार, Arogyadayitruptirecipe अंतर्गत आज आपण चंदन बटव्याची भाजी कशी बनवायची ते पुढे व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आज आपण चंदन बटव्याची म्हणजे चिलाची भाजी कशी बनवायची ते पुढे पाहणार आहोत. चंदन बटव्याची भाजी बनवण्यासाठी प्रथम भाजी व्यवस्थित निवडून घ्यावी. ही आहे बाजारातून आणलेली चंदन बटव्याची भाजी. या भाजीच्या जुडीतील एक एक भाजीची काडी घ्यावी आणि भाजीची पानं दोन्ही बाजूनी व्यवस्थित पाहावेत आणि भाजी व्यवस्थित निवडून घ्यावी. भाजी बनवत असताना भाजी अगोदर व्यवस्थित निवडून घेणं गरजेचं आहे, कारण भाजीवर बारीक बारीक किडे आळ्या असण्याची शक्यता असते. भाजी निवडून घेताना जी भाजीला बिया आलेल्या असतात ती बिया काढून टाकायच्या आणि फक्त भाजीची पानं घ्यायची आणि अशी किडकी पानं असतील तरीसुद्धा ते पानं काढून टाकायची. कोणत्याही पालेभाज्या बनवत असताना भाज्या व्यवस्थित पाहून निवडून स्वच्छ धुवून घ्याव्यात. अशा पद्धतीने पूर्ण भाजी निवडून घ्यावी. पूर्ण भाजी निवडून झालेली आहे. आता आपण ही भाजी कशी बनवायची ते पाहू. भाजी निवडून घेतल्यानंतर भाजी स्वच्छ धुवून नितळून घ्यावी. भाजी शिजवण्यासाठी गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे. प्रथम पातेल्यामध्ये धुवून घेतलेली भाजी टाकून घ्यावी. पातेल्यामध्ये भाजी टाकल्यानंतर भाजी शिजण्यासाठी पाणी टाकावे. भाजीमध्ये पाणी टाकल्यानंतर भाजी शिजण्यासाठी पातेल्यावर झाकण ठेवावे. पातेल्यावर झाकण ठेवून भाजी व्यवस्थित शिजवून घ्यावी. भाजी शिजण्यासाठी जास्तीत जास्त वेळ म्हणलं तर 20 ते 25 मिनिटं लागतात. भाजी पूर्ण शिजलेली आहे. भाजी शिजलेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ.
भाजी शिजली का ते पाहण्यासाठी पातेल्यातील भाजी थोडीशी पळीमध्ये घ्यावी आणि भाजी अशी जर हाताने मऊ झाली तर भाजी शिजली असे समजावे. भाजी शिजलेली आहे. भाजी हटण्यासाठी आपण भाजीतील पूर्ण पाणी दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊ. ही जे भाजीतील पाणी काढलेलं आहे ते पाणी भाजीमध्ये टाकू नये. जर हे पाणी टाकलं तर भाजी चवीला व्यवस्थित लागत नाही, म्हणून भाजीतील पाणी काढून भाजी हटून घ्यावी. भाजी हटून घेताना भाजीमध्ये टाकण्यासाठी 2 चमचे तूर डाळ, चवीप्रमाणे मीठ, 4 ते 5 हिरव्या मिरच्या, 9 ते 10 लसणाच्या पाकळ्या आणि कच्च्या शेंगदाण्याचं जाडसर एकत्र कुटलेलं कूट. 2 चमचे बेसन पीठ. सर्व पदार्थ व्यवस्थित एकत्र करून घ्यावेत. म्हणजेच पळीच्या साहाय्याने पूर्ण भाजी व्यवस्थित हटून घ्यावी. भाजी व्यवस्थित हटून घेतलेली आहे. आता आपण या भाजीला फोडणी देऊन घेऊ. भाजी व्यवस्थित हटून घेतल्यानंतर भाजीमध्ये थोडंसं गरम पाणी टाकावे. भाजी हटून झालेली आहे. आता आपण या भाजीला फोडणी देऊन घेऊ. भाजीला फोडणी देण्यासाठी प्रथम गॅसवर कढई ठेवावी. कढई गरम झाली की कढईमध्ये तेल टाकावे. तेल व्यवस्थित गरम झालं की तेलामध्ये मोहरी टाकावी. मोहरी तडतडली की जिरी, जिरी मोहरी टाकली की लगेच हिंग टाकावा. हिंग टाकला की लगेच फोडणीमध्ये हटून घेतलेली भाजी टाकावी. आपण ज्या पातेल्यामध्ये भाजी हटून घेतलेली आहे त्या पातेल्यामध्ये थोडंसं पाणी घ्यावे आणि भाजीमध्ये टाकावे. भाजी फोडणी दिल्यानंतर 5 ते 7 मिनटं भाजी व्यवस्थित कमी गॅसवर उकळून घ्यावी. फोडणी दिल्यापासून भाजी पटकन शिजल्या जाते.
ही भाजी एक प्रकारची रानभाजी आहे. हिवाळ्यामध्ये आरोग्याला पौष्टिक असणारी ही भाजी चवीला खूप छान लागते. चंदन बटवा ही हिरवी पालेभाजी आरोग्याला खूपच गुणकारी आहे. चंदन बटवा या भाजीमध्ये अजीवनसत्व तसेच फॉस्फरस आणि पोटॅशियम मुबलक प्रमाणात आहेत. अशी ही आरोग्याला गुणकारी असणारी चंदन बटव्याची भाजी सर्वांनी खाणे आवश्यक आहे. या भाजीला काही भागामध्ये चिलाची भाजी, काही भागामध्ये चंदन बटवा, तर काही भागामध्ये तांबड्या पानाची भाजी असेही वेगवेगळ्या नावाने ओळखले जाते. या भाजीचे वेगवेगळ्या भागात वेगवेगळे नाव असले तरी पण या भाजीची चव खूप छान आहे. अशी ही आरोग्याला गुणकारी असणारी भाजी सर्वांनी म्हणजे लहानांपासून मोठ्यांपर्यंत खाणे आवश्यक आहे. या भाजीचे सेवन आपण भाकरी भातासोबत करावे. अशा प्रकारच्या वेगवेगळ्या रानभाज्या निसर्गाने दिलेली आपल्याला देणगी आहे. जर तुम्हाला चंदन बटवा भाजी करण्याची पद्धत आणि खाण्याचे फायदे आवडले तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच शेजारील बेल आयकॉनही दाबा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. Thank you for watching my channel Arogyadayitruptirecipe.